कदाचित मनातलं सांगायचं राहिलं असेल, पण मी कधी तिला दुखावलं नाही. आजही तुझ्याबद्दल माझ्या मनात काहीच राग नाही. खरं तर राग तिचं धरायला हवा मनात, पण मी तो तेव्हाच सोडून दिला, कारण काळाने तो बोथड करून टाकला. आणि तुझ्याही मनात आता काही नसावं असं मला वाटतं, योगेश प्रियाकडे पाहत म्हणाला. त्या अचानक घडलेल्या भेटीत तिला काय बोलावं तेच कळेना. कित्येक काळ लोटून गेला, पण योगेश आजही तू तसाच आहे याचं तिला नवल वाटत होतं. कॉफी शॉपमधल्या त्या भेटीत तिच्यासाठी तो एक सुंदर क्षण होता, कारण कितीही झालं तरी तो तिचा जुना मित्र होता. कदाचित त्या कॉफीमध्ये ते जुने क्षण पुन्हा आठवले जात होते. नाही रे, त्यावेळीही नाही आणि आताही माझ्या मनात काही नाही आपल्या नात्याबद्दल, प्रिया कॉफीचा कप हातात घेत म्हणाली. मग पुन्हा कॉन्टॅक्ट करावसाच वाटला नाही कधी? नाही. म्हणजे तुझ्या मनात आजही माझ्याबद्दल राग आहेच तर? नाही रे, पण पुन्हा धाडस नाही झालं तुला भेटायचं. वेडे, आपल्यातले नाते एवढे कमजोर नव्हते की ते असे संपून जावे, योगेश प्रियाच्या डोळ्यात पाहत म्हणाला. प्रियाला त्यावेळी योगेशकडे पाहणं अवघड चाललं होतं. कदाचित नात्यांमधले अंतर त्यावेळी नजर चोरत होते. पण मला आजही याचं दुःख वाटतं की कोण तिरईत माणसाने आपले इतके सुंदर नाते मोडले. योगेश, तुला आठवतं, तू मला रोज भेटायला यायचास. कधी शक्य नाही झाले तरी तू फोन मेसेज करायचा, पण मला वेडीला कधीच कळाले नाही. तुषारच्या आधीपासून तू माझ्या आयुष्यात होतास, पण मी कधीच तुला ओळखू शकले नाही. मी तरी कुठे माझ्या मनातलं तुला सांगायचो, सांग ना. योगेश प्रियाकडे एकटक पाहत होता, कारण नात्यामध्ये दोघेही तितकेच हरवले होते. त्याचवेळी मनातलं सांगितलं असतं तर कदाचित आपण असे नसतो भेटलो, प्रिया डोळ्यातले अश्रू पुसत बोलत होती. सांगितलं असतं तरी वेळ निघून गेली होती, कारण तेव्हा तू माझ्यापासून खूप दूर गेली होतीस. नकळत तू माझ्यासाठी अनोळखी झाली होतीस आणि ते सहन करण्यासारखं नव्हतं. जी व्यक्ती कधीच आपल्यापासून दूर जाणार नाही याचा विश्वास असतो आणि नेमकी तीच व्यक्ती दूर जाते तेव्हा ते सहन नाही होत. आणि मी केलंही नाही. आणि जे काही त्यानंतर झालं त्याबद्दल आजही मी तुझी माफी मागेन, कारण शेवटी निर्णय तुझा होता. योगेश भावनिक होऊन बोलत होता. कित्येक शब्दाचे भावनेचे बांधत आता तुटले होते. माझंही चुकलं होतं त्यावेळी. कदाचित आयुष्याचा एवढा मोठा निर्णय घेताना मी तुला सांगायला हवा होता. तुला मी नेहमी म्हणायचे की तू नसलास की मी तुला खूप मिस करते, पण त्यावेळी तुला मी विसरले, ही माझी चूकच आहे. प्रिया कॉपीकडे पाहत म्हणाली. बघणं दिवसरात्र एकमेकांशिवाय न राहणारे, आपण प्रत्येक क्षणाला बोलणारे, आपण कित्येक वर्षाने भेटतोय, हो ना, आणि तुला कधीच आठवण नाही आली माझी? प्रिया योगेशला भावनिक होऊन विचारत होती. आली ना, खूप वेळा आली, पण तू काही भेटली नाहीस पुन्हा. ॲक्च्युली तू दिलेला तो पेन आजही माझ्याकडे आहे. त्यावेळी तू म्हणाली होतीस, आठवतं की नातं जर ठीक नाही ना चाललेलं तर त्यावेळी रिफिल बदलण्याची, नातं नाही बदलायचं. योगेश अगदी सहज तिला जुन्या आठवणीत घेऊन जात होता. हो, नातं नाही बदलायचं, मग तुझ्या मनातलं मला का नाही सांगितलंस तू? माझ्यावरचं प्रेम का नाही सांगितलंस मला? या प्रश्नानं योगेश गोंधळून गेला. त्याला काय बोलावं तेच कळेना. चल मी निघतो आता. प्रिया योगेशला थांबवत होती, पण योगेशची नजर तिला पाहतच नव्हती. नाही योगेश, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंस मला. प्रिया पुन्हा पुन्हा त्याला थांबवत होती. नक्की येईन, पण आता नाही. योगेश जाण्यास निघाला होता पुन्हा तिला भेटायचं वचन देऊन, पण प्रिया तिथेच होती. संपलेला कॉफीचा कप खूप काही तिला बोलत होता. नाते संपले तरी त्याची सुरुवात पुन्हा करण्यास सांगत होता. कदाचित मनातलं सगळं सांगायला ते नातं पुन्हा जोडत होता. योगेश गेल्यानंतर ती कित्येक वेळ तिथेच बसून होती. अखेर सर्व विचारांचा गोंधळ सोडून ती कॉफी शॉपमधून घरी आली. प्रियाची आई तिची वाट पाहत होती. प्रिया काही न बोलता थेट आपल्या रूममध्ये निघून गेली. हातात पेन घेऊन लिहू लागली. प्रिय तुषार, माझ्या आठवणींच्या प्रत्येक क्षणात आजही फक्त तूच आहेस. तुझ्या स्पर्शाने बावरून जाणारी मी आजही तुझ्या कित्येक क्षणात जगते. तू येशील कधी नि बोलशील माझ्याशी असे वाटते. आजही तुझ्या आठवणीने माझ्या डोळ्यातले अश्रू सुकत नाही. जणू मी पुन्हा पुन्हा जगते तुझ्यासाठी. मनातलं सारं त्या वहीवर लिहून प्रिया कित्येक आपले अश्रू टाळत होती. योगेश, तुझ्या कित्येक प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे नव्हती, पण तुझं प्रेम मी ओळखू शकले नाही असे नाही रे. प्रियाचे अश्रू जणू खूप काही बोलत होते. खूप वेळाने ती रूममधून बाहेर आली. आईने सगळं काही ओळखलं होतं. न राहून ती बोलली, मनातलं सारं मनातच राहिलं की खूप त्रास होतो प्रिया. तुषार तुझ्या आयुष्यात होता आणि योगेश्वर तुझं मनापासून प्रेम होतं. हे कधीच तुझ्याकडून हे संपलेलं नाही, पण त्याला ते कधीच कळलं नाही. तुषारने तुझ्याकडे प्रेम मागितलं फक्त, तेही त्याच्या आयुष्याचा अचानक झालेल्या सांजवेळी, आणि तू त्याला नकार नाही दिलास, कारण त्यावेळी त्याला तुझी जास्त गरज होती. आई पुढे बोलणार तेवढ्यातच प्रिया म्हणाली, आई आज कॉफी शॉपमध्ये योगेश भेटला होता. आजही मला तो तसाच सोडून निघून गेला ज्यावेळी मी तुषारसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, आणि आजही तू त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असशील. आई प्रियाकडे पाहत म्हणाली.
खूप प्रयत्न केला, पण तो नाही थांबला. प्रिया अश्रू सावरत म्हणाली. कित्येक वेळी प्रिया आईला मनातलं सारं सांगत होती. तुषारच्या आठवणीत अडकून ती योगेशला शोधण्याचा प्रयत्न करत होती. तुषार तिच्या आयुष्यातलं एक सुंदर पान होतं, जे अचानक गळून पडलं होतं. त्या पानावर खूप काही लिहिलं होतं, जे कधीही पुसता न येण्यासारखे होते. पण योगेश तर एक सुंदर कविता होती, जी सतत ओठावर येत होती. योगेशला पुन्हा भेटण्याची ओढ प्रियाला खूप होती. पुढचे प्रत्येक दिवस ती रोज त्या कॉफी शॉपमध्ये जात होती. पुन्हा योगेश तिला भेटेल आणि यावेळी त्याला असाच निघून जाऊ द्यायचं असं ठरवून रोज ती तिथे जात होती.
नाही.
आणि एक दिवस अचानक तिच्या समोर कोणीतरी येऊन बसले. तो योगेशच होता. प्रियाला त्याला समोर पाहून खूप आनंद झाला. रोज येतेस इथे, मी भेटेन पुन्हा म्हणून? योगेश कुतूहलाने विचारत होता. पण का? कारण कित्येक गोष्टी आजही अधुऱ्याच आहे, ज्या मनात आहे तुझ्याही आणि माझ्याही. खूप काही मला सांगायचंय, खूप काही तुझ्याकडून ऐकायचंय. प्रिया त्या जुन्या नात्यास पुन्हा बोलकं करत होती. योगेशला मनातलं सगळं काही सांगत होती. नाती अबोली राहिली की अंतर वाढत जातं. मित्रांनो, ही स्टोरी इथेच थांबूया. बाकी राहिलेली स्टोरी पुढच्या भागात. आणि पुढचा भाग ऐकायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला खूप फरक पडतो. सोबत कमेंट पण करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.